नमस्कार मंडळी, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. मित्रांनो, रुद्राक्षाच्या संदर्भात अनेक वटनांची कल्पना त्यांचे महत्त्व व्यक्त करते. रुद्राक्ष हे एक अद्भुत रत्न आहे, ज्यामध्ये अनेक प्रकारची पाटी दिसून येतात. रुद्राक्षाच्या माध्यमातून व्यक्तीचे माता अतिपवन स्वरूप ओळखले जाते आणि याद्वारे मुक्तीचा मार्ग शांत होतो. कारण रुद्राक्षाचे फायदे अनेक प्रकारे या जगामध्ये सांगितले जाते. मित्रांनो, रुद्राक्ष हा शेकडो समस्यांवर एक सोपा उपाय आहे. जाणून घेऊया कोणत्या राशीनुसार कोणत्या व्यक्तीने कोणते रुद्राक्ष धारण करावे, कोणत्या राशीने कोणते रुद्राक्ष धारण करणे योग्य आहे. प्रथम मित्रांनो, जाणून घेऊया मेष राशीबद्दल. तर मित्रांनो, मेष राशीचा पूर्णपणे मंगळ हा ग्रह आहे. मेष लोकांसाठी तीन मुख्य रुद्राक्ष धारण करणे उत्तम मानले जाते. ते अग्निदेवाशी संबंधित आहे. तीन मुख्य रुद्राक्ष धारण केल्याने मागील जन्माच्या आणि या जन्माच्या पापांपासून मुक्ती मिळते. याशिवाय नकारात्मक विचार, अपराधीपणाची भावना इत्यादी कमी होते आणि तुमचे व्यक्तिमत्व पूर्णपणे सुधारते. याशिवाय हे धारण केल्याने बीपी, कमजोरी आणि पोटाशी संबंधित आजारही दूर होतात. दुसरे म्हणजे प्रेमळ भक्तांनो, ही राशी झाली. आता इतर पुढील राशी कोणती यापुढे जाणून घेण्या अगोदर जर तुम्ही अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तर मित्रांनो, दुसरी राशी आहे वृषभ. वृषभ राशीच्या लोकांनी सहा मुख्य रुद्राक्ष धारण करणे अत्यंत शुभ मानले जाते. सहा मुख्य रुद्राक्ष शुभ मानला जातो. भगवान शिवपुत्र भगवान कार्तिकेय हा याचे सूचक मानला जातो आणि त्यामुळे बुद्धिमत्ता, अभिव्यक्ती कौशल्य आणि इच्छाशक्ती वाढते आणि ते धारण केल्याने शौर्य आणि प्रेमाची महिमा भरपूर वाढते. जर आपण त्याच्या औषधी गुणांबद्दल बोललो तर मुख्य रुद्राक्ष तोंड आणि घशाच्या आजारांसाठी देखील फायदेशीर आहे. तिसरी राशी आहे मिथुन. तर मित्रांनो, मिथुन राशीसाठी कोणते रुद्राक्ष घालणे योग्य आहे आता आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. त्यामुळे आजचा आपला हा व्हिडिओ बिना स्किप करता संपूर्ण पहा आणि ही माहिती आवडल्यास हा व्हिडिओ इतर व्यक्तींना देखील नक्की शेअर करा. तर मित्रांनो, पुढील राशी आपण पाहून घेऊया. तर मंडळी, तिसरी राशी आहे मिथुन. मिथुन राशीचा स्वामी बुध ग्रह आहे.
मिथुन राशीच्या लोकांसाठी तो सर्वोत्तम मानला जातो. मित्रांनो, करमुख रुद्राक्ष धारण करा. मुख्य रुद्राक्ष ब्राह्मण देवासाठी शुभ मानला जातो. मुख्य रुद्राक्ष धारण केल्याने व्यक्तीचे डोळे तेजस्वी होतात, तसेच ते तेजस्वी बनतात. मनोकामना पूर्णपणे पूर्ण होतात. मानसिक संतुलन पूर्णपणे बिघडते. तणाव, नैराश्य इत्यादीपासून मुक्ती मिळते आणि त्यांचे बोलणे मधुर होते. चतुर्थ कर्क राशीचा स्वामी चंद्रदेव आहे. मित्रांनो, आता कर्क राशीबद्दल आपण जाणून घेऊया. तर मंडळी, कर्क राशीच्या लोकांनी दोन मुखी रुद्राक्ष धारण करणे उत्तम मानले जाते. कर्क राशीच्या व्यक्तींनी दोन मुखी रुद्राक्ष हे पूर्णपणे शिव यांची अर्धनारीश्वरात शिव आणि शक्तीचे मिश्रण आहे. म्हणजेच जी पद पुराणानुसार त्यांना दोन मुखी रुद्राक्षाचे वरदान मिळाले आहे. रुद्राक्षात अग्नीचे वरदान देखील आहे, म्हणून ते धारण केल्याने पूर्णपणे धडकला यज्ञ होम आणि अग्निहोत्र होणं यांचे पुण्य प्राप्त होते. तसेच ते उपयुक्त मानले जाते. चांगले कौटुंबिक जीवन, सर्वांशी चांगले संबंध आणि वैवाहिक जीवनात यश. पाचवी राशी आहे सिंह राशी. तर मंडळी, ग्रहण काळात सूर्याचा स्वामी जातो. सिंह राशीच्या लोकांसाठी 12 मुखी रुद्राक्ष धारण करणे उत्तम मानले जाते. 12 मुख्य रुद्राक्षांवर सूर्यदेवांची कृपा प्रचंड जास्त असते. यामुळे पूर्णपणे द्वादश आदित्य असेही सांगतात की ते धारण केल्याने प्रचंड संकटांपासून मुक्ती मिळते. कोणत्याही प्रकारची मेस आणि ती माणसाला निर्दय आणि निश्चित बनवते. धडकची आर्थिक बाजू मजबूत असते आणि गरिबी त्याला कधीही त्रास देत नाही. याशिवाय हृदय, त्वचा आणि डोळ्यांचे आजारी पूर्णपणे बारामुख रुद्राक्षांनी बरे होतात. तर मित्रांनो, पुढील राशी आहे कन्या राशी. कन्या राशीचा स्वामी ग्रह आहे वृद्ध. कन्या राशीच्या लोकांसाठी एकमुख रुद्राक्ष धारण करणे उत्तम मानले जाते. मित्रांनो, एकमुख रुद्राक्ष सर्वात शुभ मानला जातो. या रुद्राक्षाला स्वतः शिवने वरदान मिळाले आहे, त्यामुळे परम सुख आणि मोक्ष प्राप्त होते. असे म्हणतात की तेथे प्रत्येक ठिकाणी एकच मुख रुद्राक्ष असतो. जेव्हा पूजा होते तेव्हा लक्ष्मीचा वास असतो. एकमुख रुद्राक्ष बुद्धी आणि सिद्धी दोन्ही मिळून देतो. तसेच हा रुद्राक्ष आपल्या हृदयाची धडधड मातेची शांती बनवतो आणि तिच्या सर्व इच्छा पूर्ण करतो. मित्रांनो, सातवी राशी आहे तूळ राशी. तर मंडळी, तूळ राशीच्या पूर्णपणे लोकांसाठी आठमुख रुद्राक्ष धारण करणे अत्यंत शुभ मानले जाते. आठमुख रुद्राक्ष संकट दूर करणारा भगवान गणेशांचा आशीर्वाद आहे. आठमुख रुद्राक्ष बुद्धीचा विकास करतात, रक्तभिसरण शक्ती आणि लेखन कौशल्य यामध्ये सुधार करते आणि कीर्ती देखील मिळते. उद्यामध्ये नैपुण्य आणि समृद्धी प्राप्त होते. आठवी राशी आहे मित्रांनो वृश्चिक राशी. तर मित्रांनो, या राशीच्या लोकांसाठी पाचमुखी रुद्राक्ष धारण करणे उत्तम मानले जाते. मंडळी, पाचमुखी रुद्राक्षाचे वरदान लाभले आहे या राशीवाल्यांना असे मानले जाते. भगवान शिव यांच्या काळात रुद्र रूप होते. तीन मोठे पंचमुखी रुद्राक्ष धारण केल्याने मृत्यू देखील टाळतो आणि शरीर आणि माता पूर्णपणे शुद्ध होते. आणि त्याच्या औषधी गुणधर्माबद्दल सांगायचे तर बीपी, मधुमेह, कान, पोट नियंत्रित करण्यासाठी सर्वोत्तम मानले जाते आणि पूर्णपणे मांडीचे रोग पूर्णपणे कमी होऊन जाते. तर मित्रांनो, पुढील नववी राशी आहे धनु राशी. तर मंडळी, धनु राशीचा स्वामी गुरु हा धनु राशीचा आहे. धनु राशीच्या लोकांसाठी मुखा रुद्राक्ष पूर्णपणे धारण करणे खूप शक्तिशाली मानले जाते. मुख रुद्राक्ष नाही देवी दुर्गा कृपा करतो. हा रुद्राक्ष धारण करणारी व्यक्ती निर्भयी असते आणि ते धारण केल्याने व्यक्तीचा अंतरात्मा पवित्र अग्नीने शुद्ध होतो आणि त्यामुळे हृदयाची धडधड वेगाने होऊन आत्मविश्वास वाढतो असे म्हटले जाते. कल्याणी यमराज आणि कालभैरव हे दोघेही मानतात रुद्राक्ष धारण करा, यामुळे हृदयाचे टोके नेहमी पूर्णपणे सुरक्षित ठेवतात. मित्रांनो, पुढील राशी आहे मकर राशी. मकर राशी यांचे स्वामी शनिदेव आहेत. मित्रांनो, मकर राशीच्या लोकांसाठी 10 मुखी रुद्राक्ष हे अत्यंत शुभ मानले जाते. 10 मुखी रुद्राक्ष धारण करणे उत्तम मानले जाते. या रुद्राक्षावर भगवान शंकरांची कृपा आहे. पूजेत ठेवल्याने दोन्ही हरी आणि हर ही कृपा प्राप्त करण्याची शक्ती आहे आणि दोन महाशक्ती एकत्र करून ती भूत, जादूटोणा इत्यादी त्रासांपासून मुक्ती मिळवून देते. घर, कार्यालय किंवा कारखान्यातील वस्तू दोष देखील पूर्णपणे दूर करते. या व्यतिरिक्त हे खूप उपयुक्त आहे. खटला आणि शत्रूचा त्रास असे म्हटले जाते की हा एक रुद्राक्ष सर्व ग्रहांवर नियंत्रण ठेवण्यासाठी पुरेसा आहे. म्हणून हा रुद्राक्ष कोणत्याही ग्रहाच्या वाईट क्रोधापासून रक्षण करण्यासाठी पूर्णपणे प्रभावी आहे. मित्रांनो, पुढील राशी आपण पाहूया. पुढील राशी आहे कुंभ. कुंभ राशींचे शनिदेव लोकांकडे जातो. कुंभ राशीचे चेहऱ्यावर रुद्राक्ष धारण करणे उत्तम मानले जाते. हा रुद्राक्ष सूर्य, सप्त ऋषी, कार्तिकेय, अंगद म्हणजेच कामदेव, अनंत म्हणजेच वासुकी आणि नटराज म्हणजेच ब्रह्मदेव यांच्यासोबत ग्राममूर्तीला समर्पित आहे. महेश्वरी व इंद्रवी, कुमारी व कुमारी यांना समर्पित आहे. त्यामुळे लक्ष्मीला प्रश्न पडतो. त्यामुळे ती परिधान करणाऱ्या व्यक्तीच्या जीवनात कीर्ती आणि संपत्तीचा पाऊस पाडते आणि त्यामुळे मनातील अशुभ पूर्णपणे घटना दूर होते. तसेच हे धारण करणाऱ्या व्यक्तीला गुप्तधन तसेच पूर्ण प्रणय प्राप्त होऊन जाते. मित्रांनो, पुढील कोणती राशी आहे पाहून घेऊया. तर पुढील राशी आहे, तर मंडळी पुढील राशी आहे मीन राशी. मीन राशीचा स्वामी गुरुग्रह आहे. मीन राशीच्या लोकांनी 11 मुखी रुद्राक्ष धारण करणे अत्यंत खूप शुभ मानले जाते. 11 मुखी रुद्राक्ष धारण करणाऱ्या व्यक्तीला हनुमानजी यांची कृपा प्राप्त होते. 11 मुखी रुद्राक्ष धारण करणाऱ्याला पूर्णपणे बजरंगबली यांच्यासारख्या पूर्णपणे यांचा आशीर्वाद मिळतो. जसे बोलण्याचे कौशल्य, आत्मविश्वास, कुशाग्रह, बुद्धिमत्ता, शारीरिक इत्यादी योग आणि तंत्राशी संबंधित लोकांसाठी देखील हे खूप खूप जास्त फायदेशीर आहे. तसेच हा रुद्राक्ष पूर्णपणे संरक्षण प्रदान करतो. स्वरूपात एका औषधाने हे देवी व पोट, हृदय, यकृत यासारखे आजार पूर्णत्व बरे करते जर उपयोग झाला तर. मित्रांनो, ही रुद्राक्षाची संबंधित काही माहिती होती. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. एकदा म्हणा श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.